महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उमेदवारी देण्यात आलेल्यापैकी Sudhanshu Dhunbale हे सर्वात कमी वयाचे उमेदवार आहेत. सुधांशु यांचं वय केवळ 24 वर्ष आहे. मुंबईतल्या चेंबूरच्या वॉर्ड क्रमांक 152 मध्ये ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नवख्या असलेल्या Sudhanshu Dhunbale यांना नगरसेविका राहिलेल्या भाजपच्या आशा मराठे यांचं आव्हान असणार आहे. या निवडणुकीविषयी Sudhanshu Dhunbale यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तब्बल 8.5 वर्षानंतर होती आहे आणि यात आपण जर बघितलं तर अनेक पक्षांनी तरुण उमेदवारांना संधी दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळ्यात तरुण उमेदवार आपल्यासोबत आहेत Sudhanshu Dhunbale, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सुधांशु, आपण बघतो की सगळ्यात कमी वयाचा उमेदवार म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उमेदवारी दिली आहे. दोन ठाकरे बंधू आता एकत्र आले आहेत. प्रचार कसा सुरू आहे, कसा प्रतिसाद लोकांचा मिळतोय?
नमस्कार, माझं नाव Sudhanshu Dhunbale आहे. सर्वात कमी वयातला उमेदवार तुम्ही मला बोलू शकतात महाराष्ट्रातला. प्रतिसाद एवढा छान भेटतो, तुम्ही बघू शकतात. माणसांपेक्षा जास्त महिला आहे माझ्यासोबत. माझे भाऊ, माझी बहीण, माझी काकी सर्व माझ्यासोबत इथे उभे आहे आणि ठाकरे नावचं वर्चस्व हे तुम्हाला 16 तारखेला दिसणारच. कमी वय असल्यामुळं, एज्युकेटेड असल्यामुळं खूप काय मला चांगला प्रतिसाद भेटतोय. जेव्हा लोकांना भेटतोय, घरोघरी जातोय, तेव्हा ते बोलतात, अरे वा, एवढ्या छोट्या वयाचा उमेदवार, खूप छान, नवीन जनरेशनला पुढे यायलाच पाहिजे. तर त्या हिशोबाने खूप छान प्रतिसाद भेटतो आणि त्या हिशोबाने
कुठलं व्हिजन घेऊन तू निवडणुकीला सामोरं जातोय? कारण आपण बघतोय चेंबूर हा एरिया कॉस्मोपॉलिटन एरिया आहे. वेगवेगळ्या म्हणजे काही उच्चभ्रू लोक आहे, काही वेगळी लोक आहेत, तर या सगळ्यात त्यांच्या संदर्भात कुठलं व्हिजन घेऊन पुढे जातोय?
कॉस्मोपॉलिटन एरिया म्हणून 152 वॉर्ड ओळखला जातो.
एकूण आपण बघतोय की तुझ्या विरोधात काही सीझन्स पॉलिटिशियन्स उभे आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स तुझ्यापेक्षा जास्त आहे. असं असताना तू त्यांच्याकडे कसं बघतो, चॅलेंज म्हणून बघतो की काय?
सर, सीझन पॉलिटिशियन्स नक्की असणार, पण सर मी जेव्हा बोलणार, माझं एज्युकेशन बोलणार, माझं काम बोलणार, बाकी काहीच नाही. त्यांना त्यांचं सीझन पॉलिटिशियन्स, त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स लाभ लाभो. माझ्या पाठी माझे बाबासाहेब उभे आहे, माझ्या पाठी माझं संविधान उभं आहे, माझ्या पाठी माझे लोक उभे आहे, ते माझं काम दाखवणार, बाकी काहीच नाही. Thank you so much sir.
आपण बघतोय की जे विरोधी पक्षातील नेते आहेत त्यांना त्यांचा अनुभव लखला बसू, मात्र माझी लोकं माझ्या पाठीशी उभे आहे आणि 16 तारखेला ते दिसून येईल असं Sudhanshu Dhunbale यांच्या माध्यमातून सांगितलं जातं आहे. कॅमेरा पर्सन कल्पेश सावर्डेकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.